Welcome to my channel Archana Kishor Mengal. तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. तर स्पेशल थर्टी फर्स्टच्या निमित्ताने आपण एक ब्लॉग बनवणार आहे मस्तपैकी.
तुम मुझसे नाराज हो अक्षय,
आणि इथे केक आणलेला आहे आणि बघू शकता इथं बिना केकचेच बसलेत.
चाहे तुम कुछ ना कहो, लेकिन मैं समझती हूँ तुम।
केक कुठं आहे cake?
I am really sorry,
आण.
मेरी वजह से तुम्हें इतनी तकलीफ हुई।
तर मित्रांनो, केक फ्रीज मध्ये आहे आणि तो मी आता आणते इथं. तर असेच कंटिन्यू राहा व्हिडिओ मध्ये, तर तुम्हाला खूप धमाल आणि मस्ती बघायला
मैं जानती हूँ तुम मेरे प्यार से खफा हो, लेकिन तुम्हें
तर केक
भेटणार आहे.
ऐसे नाराज देखकर
केक आण.
तर केक आणते मी, थांबा जरा वेळ.
मैं यहाँ से कैसे जा सकती हूँ? कम से कम स्माइल तो कर दो।
बघा, ही केक आणाय गेली. दाखव ना, दाखव फ्रीज मधून केक.
तुम्हारा पता नहीं, लेकिन मैं तुम्हें बहुत मिस करने वाली हूँ।
अहो केक आहे ना, असं ठेवितात का केक कधी? बघा cake,
बघा, केक काढलाय.
Listen, I am sorry, okay? मैं तुम्हें बुरा फील नहीं करवाना चाहता, but you have to understand कि मैं अब गुड्डन से प्यार करता
yes, cake cake cake. आणि आपण आता केक बॉक्स मधून अनबॉक्सिंग करूया.
मैं तुम्हें पसंद करता था, इनफैक्ट बहुत पसंद करता था। तो प्लीज समझने की कोशिश करो कि वक्त के साथ मेरी पसंद बदल चुकी है।
तुम क्यों सॉरी बोल रहे हो?
तर मी पण आता केक खायला तयार आहे.
तुम्हाला कोण केक नाही देणार, जा पळा इथून.
गलती तो मेरी है ना, मैं तुम दोनों के बीच में आई और मैं जानती हूँ कि तुम गुड्डन
तुम्ही मस्त सकाळीच पेली असं.
मग
से प्यार करते हो, लेकिन मैं अपना क्या करूँ?
थर्टी फर्स्ट नव्हती का आज मग?
तुमसे अलग ही नहीं रह पाती, दूर ही नहीं जा पाती, इसलिए शायद मेरा इस घर से दूर जाना ही ठीक है।
वाव, मस्त हॅपी न्यू इयरचा. तर आपण आता बोलणार आहे दोन हजार चोवीस ला बाय Bye आणि welcome करणार आहे दोन हजार पंचवीस च.
I am sorry, okay?
येस, तर आज
येस येस येस.
हमारे बीच की दूरी की वजह से ही अंतरा हमारे बीच में आ पाई थी गुड्डन,
तर फायनली आपला केक ओपन करून झालेला आहे.
लेकिन आज तुमसे अपने दिल की बात कह मैं वो दूरी हमेशा के लिए मिटा दूंगा।
तर तुम्ही बघू शकता, हे बघा कसं आहे मग.
आज के बाद हमारे बीच कोई नहीं आ पाएगा गुड्डन।
हॅपी न्यू इयर. चॉकलेट फ्लेवरचा केक आहे. तर बघू शकता, आता आपण इथं ठेवूया आणि सर्वांना बोलूया.
जितना बेसब्री से तुम और गुड्डन मेरा इस घर से जाने का इंतजार कर रहे हो, उतनी ही बेसब्री से मैं तुम्हारा ये रिश्ता तोड़ने का इंतजार कर।
आजी बाबा लवकर या, चला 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 बाबा सगळे या इथं बसायला. आणि आपण कचरा नेऊन टाकू बाहेर.
अब देखना ये अंतरा आज रात क्या जादू मंत्र फूंकती है जिससे ये गुड्डन नाम की मुसीबत उसका हो जाए।
चला बाबा, चला ना. आणि आमची सगळी एक छोटीशी फॅमिली आहे.
अक्षय, तुम खुद मुझे
तर आमच्या छोट्याशा फॅमिलीकडून सर्वांना हॅपी न्यू इयर. आमच्या आजी, सासूबाई आणि पप्पा.
गुड्डन,
<laughs> बाबा नाही आले.
हाँ गई आप अंतरा जी। आज रात गुड्डन एजे से अपने प्यार का इजहार करने वाली है और अगर उसने अपने दिल की बात एजे को बता दी
बाबा चला. आणि मित्रांनो, थोडा वातावरणामुळे थोडा घशाचा प्रॉब्लेम झालाय, त्याच्यामुळे आवाज नाही येतो.
कापून घ्या आणि खा लवकर.
तो खेल खत्म।
<laughs> बघा इकडे खायची घाई. आणि टीव्ही पण चालू आहे मित्रांनो, टीव्हीचा पण आवाज येतोय.
I am really sorry, लगता है आखिरकार पुरानी गई ही गलती आपकी है।
आणि मस्त असं बनवूया आपण. आणि आणि बघा, यांनी माझ्यासाठी एक गिफ्ट आणलेलं आहे.
एक्सक्यूज मी, गलती किस गलती की बात कर रहे हो?
म्हणजे यांनी नाही आणलेलं, पण माझ्या सासऱ्यांनी पण
लेकिन अर्चना एजे
अरे, मला पण बघू द्या ना,
माझ्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे.
के बीच में आई
मी आहे इकडं.
आणि छान असं आहे बघा.
तो मैंने दुश्मनी के लिए सॉरी तो बोलना ही चाहिए था।
अरे, इथं बघा, गुतली आमची आई बाबा एकाच खुर्चीवर
आणि इथं बघा एकाच खुर्चीवर
सामने इतना
बाबाला केक कापायला.
करने भी कम से कम आपकी वजह से बेचारे
तर हे घ्या तुम्हाला माझ्याकडून
हे
एजे
छोटीशी गिफ्ट आहे बघा.
नाही हे.
और गुड्डन सासू को भी तकलीफ नहीं होती। मैं तुम्हारी सास हूँ और तुम मुझसे इतनी
आणि थोडे आजारी पण झालेत आमचे बाबा, म्हणजे
ते
बदतमीजी से
सगळेच आजारी झालेत.
केक इकडं घे आणि कापा.
आणि आमची छोटीशी फॅमिली बघा, सहा जण आहे आम्ही.
मैं आपको अंतरा जी कहती आपने तो अपनी बहुओं को कभी अपना समझा ही नहीं।
तर युट्यूब फॅमिलीचे आणि आमच्या सर्व फॅमिलीकडून सर्वांना युट्यूब फॅमिलीला हॅपी
और वो गुड्डन सासू माँ जिनको अपनाने में हमने इतना समय लगा
हे रे,
न्यू इयर. आणि आपण केक कापूया आता.
उन्होंने हमारे साथ कभी कुछ गलत किया ही तो सास तो हमारी
घ्या कापून मग.
तर कापा की केक.
वही,
कापा ना.
और खासकर मेरी।
अहो सगळे मिळून कापा.
कापणार तिथं ने ना जरा मधी.
अहो इथे या सगळे, तिथून दिसणार नाही परत कॅमेऱ्यात ना.
मेरे अंदर जी हो क्या है ना कि बहुत सारा तो
दिसणार तिथून.
या की सर्व, या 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 पकडा तुम्ही.
तूच नाही दिसत, तूच इकडं आहे.
अहो मी दिसते बघा.
ये ना इकडे जरा.
बहुत उड़ रही है, कोई बात नहीं।
मला जास्त
टेबल
इसकी गुड्डन
बोलवत नाही.
कापा ना मग.
सासू माँ अक्षत को मैं एक तो होने नहीं दूं।
कापा पटकन, पागळून जाईल.
आई त्यांना सांग ना,
कोका कोला कुठे आहे आपला कोका कोला?
आधी कापून घे.
चला सगळे कापू, कापा की. अहो पकडा.
कापा आई कन बाबांना दे.
हा आजी बाबा केक कट करणार.
आई बाबांचा
या आजी बाबा या,
घे बाबा, दोघा जण धरा.
तुम्ही दोघ जण पकडा आणि कट करा फक्त. बघा आजी बाबा केक कट करत आहे.
हा, Happy new year.
Happy new year, happy new year,
टाळी वाजवा रे. Happy new year.
Bye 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 bye.
हा, घाला एकमेकांना चारा आता.
bye bye दोन हजार चोवीस. अरे खाऊ घाला एकमेकांना थोडं थोडं. धरा आजीला घाला, खाऊ घाला. अगोदर मोठ्यांचा मान असतो, त्याच्यामुळे त्यांना केक कापायला दिला.
धर. हा, इकडे ये.
हे बघा.
हा,
अहो आजी खा.
धरा.
अरे काय ना.
बाबाला बाबाला थोडा, बाबाला बाबाला पण थोडा द्या की. आता मम्मी पप्पाची बारी आहे.
हा, दे मम्मी कापून.
जरा कापा आणि खा. माझा दुखतोय घसा.
काप आहे.
हे बघा आता मम्मी कापू राहिली.
मित्रांनो आपली एक छोटीशी फॅमिली आहे आणि फार आनंदात राहतो आम्ही. बघा मस्त मज्जा.
आता आता आरचील, ही आरची मिरचील.
आर्ची अहो मला एवढासा केक नका देऊ, अख्खा द्या अख्खा.
अख्खा धर. हे दिसते का तू?
हो हे बघा
मला नाही चालला मग खातो. हे बघा मित्रा हो,
ए, फडका दे पुसायला.
मस्त आहे मस्त.
जरा की हे बघा काय केलं मला. खा खा खा, भेटला नाही कधी खा.
चला, भूक लागली मला.
बाबाला भूक लागलेली आहे. आणि मित्रांनो आता आम्ही म्हणजे थर्टी फर्स्टचा आपण काही एवढं खास नाही बनवलं, फक्त साधी एक सिंपल बिर्याणी बनवलेली आहे. आणि सर्वांना जोराची भूक लागलेली आहे आणि सर्व जेवण करायला बाहेर गेले बाहेरच्या खोलीमध्ये. तर आम्ही बसलो इथं केक खात. आता मी काय एवढा केक खाल्ल्याशिवाय उठणार नाही.
खाऊ काय एवढा केक?
खा खा.
तर मित्रांनो, आता जेवण करायचं, इथंच जेवण करतो. तर तुम्हाला जेवण करताना पण नक्की व्हिडिओ दाखवतो. तर असेच कंटिन्यू राहा व्हिडिओ मध्ये. तर मित्रांनो, आपला बिर्याणी भात आणि खाऊया.
वा वा वा
बाकीचे बाहेर जेवण करू राहिलेत आणि आम्ही आतमध्ये आलो जेवण करायला. तर या मित्रांनो जेवण करायला.
आंख उठाकर देखेगा भी ना,
पीस पीस दे.
अहो काय पीस पीस दे.
आंख निकाल कर
घ्या की पीस पीस घ्या.
बढ़िया से वो सूरज तो जैसों का जोर उन पर नहीं चलेगा.
या मित्रांनो, थर्टी फर्स्ट ची चिकन बिर्याणी.
तो उसे मैंने उसे पाने के लिए मैं कुछ भी कर सकता हूँ, किसी भी हद तक जा सकता हूँ।
तर पार्टी छोटीशी गरिबांची.
संभल कर बैल बुद्धि.
मी नाही घेतलं.
इसी नाम से बुलाती है वो से.
झाकून ठेवूया.
और भी
या मित्रांनो जेवण करायला.
चिरकुट.
कसं झालंय भात पण?
एक एडवाइस दो.
काय बरोबर नाही.
कब आएगा? थोड़ी और समझदारी से
असती तर मजा आली असती.
क्योंकि
घ्या की असन मग कुठेतरी.
रानी से आज तक कोई जीत नहीं पाया है.
आपला खांब्या कुठं आहे?
जो
कशाचा?
तू कर रहा है ना,
फ्रीज मध्ये ठेवलाय मी.
आणू काय?
उसके बाद तो तुझे तबाह कर देंगे वो. और रही बात हमारे परिवार की, तो जब तक हम सब साथ हैं, हम पर कोई आंच भी नहीं आ सकती. तो तो सिर्फ दो हम.
फ्रेंड्स, यांचा खांबा बघा कोणता आहे.
अरे स्प्राईट.
स्प्राईट.
हो गया? सुनो बे, की बैंडेज करो.
दारूचा कुठं आहे?
हा, हे काय आता हेच आहे आपलं.
इलाज करवा रहा हूँ क्योंकि मुझे भी जरूरत है, तुझसे काम निकलवाना है, समझा?
छोटा.
अगली बार गोली पैर में नहीं, तेरे सर में मारूंगा.
चकना कुठे आहे? चकना
इसके बाद इलाज की जरूरत नहीं पड़ेगी, सीधा
ग्लास.
ऊपर पहुंच जाएगा.
लावा की तोंडाला, घ्या पिऊन.
ग्लास दाना.
रानी साहब,
हमारे सामने आपका एक जोर और गुस्सा नहीं चलेगा. हम जो कहे हैं वो करना होगा.
मालिका बघते मित्रांनो जेवण करता करता.
ऐसे बात नहीं कर सकती आप.
जितनी चाहे उतनी कठोरता से बात कर सकते हैं,
या जेवण करायला.
हम्म
काहे कि अब हम रानी सा हैं,
येतानी एक पॅक आणा फक्त.
अब गद्दी पर हम बैठते हैं.
हम्म पॅक ना
ये पेन्स ये लो.
कशाचा?
दवाई सेफ होगी. सैराडॉन वुमन में है प्लांट बेस्ड मॉलिक्यूल. सैराडॉन वुमन, हर महीने के पेन्स के लिए Saridon woman, no pain period.
दादी को शहद पिलाना, चाचा को ठूस ठूस के खिलाना, उसे आता है खुशियों में मिठास बढ़ाना.
मस्त आहे.
भारी आहे.
जिंदगी का हर स्वाद
थोडं तिखट,
पण लागत होत.
जब आपके घर महक आए.
थोडं तिखट झालंय मित्रांनो.
जिंदगी की महक चार जनवरी से हर रोज रात नौ बजे बिग मैजिक पर. इंद्रियों का वशीकरण महासप्ताह.
पण याच्या संग लागत होत.
फूल की मदद से मैं उनकी महक इंद्रियों पर कब्जा करूंगी.
काय म्हणा.
अहो काय व्यसन करता, पोटभर का पोटाला.
आपकी तीसरी इंद्री भी हमारे कब्जे मैं आ गई।
गपे.
आपल्याला आपल्याला वाटतं व्यसन मुक्त व्हावा, त्यांचं बघा काय चाललंय.
मनमोहिनी के जिंदगी भर इस हफ्ते दोपहर तीन बजे पर।
म्हणजे मित्रांनो, तसं कोणी घरामध्ये कोणी काही व्यसन नाही करत, कशाचंच नाही.
जस्ट ऍक्ट.
आमचा परिवार आमचा परिवार एकदम व्यसन मुक्ती आहे, कोणालाच कशाचंच व्यसन नाहीये.
देखने वालों की भीड़ में करने वालों के नाम,
तर असंच आपलं सहज बोलायचं. आज थर्टी फर्स्ट आहे म्हणून आणि माझा घसा पण बरा नाहीये. <clears throat> तुम्हाला आवाजावरून
लय दारू झाली रात्री.
मैं ट्राई करूं?
तुम्हाला आवाजावरून समजतच असेल तर कामाला जाते बटाटे काढण्याचं काढायला, त्याच्यामुळे ते धुळीने जरा त्रास होतोय.
साफ सफेद रहने वालों में पसीना बहाने वालों के नाम, झुकी हुई गर्दनों के बीच रीढ़ सीधी रखने वालों के नाम,
Just just hold my hand.
टीव्हीचा आवाज मोकळा.
कुछ करने के लिए, बदलने के लिए जो खुद को मैला करने से नहीं कतराते,
करू का बंद मरू द्या, टीव्ही नाही.
वही देश की नींव कहलाते।
हा, त्यांना आता सांग ना, नको नाही तर.
घड़ी देश की नींव।
तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालाय, केक वगैरे पण खाऊन झालाय आणि थंडी वाजते. तर बाहेर इथे चूल पेटवली होती, ते पण आता विझून गेली, बसलो इथं शेकत. तर काय नाही मित्रांनो, असंच सपोर्ट असू द्या. तर तुमच्यामुळे इथपर्यंत आलो त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या छोट्याशा परिवाराकडून. तर काय नाही, आपण ब्लॉग इथेच संपूया. Bye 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 bye.